शुभ सकाळ.
Good morning.
काय म्हणते?
आवाज गेला.
आवाज काल पण गेला होता तुझा.
सकाळ सकाळ जरा जास्तच जातोय. आमच्याकडे आलंय पाणी, प्यायचं, जरा हंडा भरते. आवाज कसा वेगळा वाटतोय ना माझा? येतो प्रीत मी.
ते पाईप काढ पहिले त्यातनं. अरे पहिले पाईप काढतो. अरे पहिले पाईप काढ.
अरे हा,
आता पाणी भरणार आहेत संकिता मॅडम.
मशीन लावलंस तुम्ही.
घे ना मग मशीन. नळाला आला पाणी.
भिजू का तुला? हा पाप करू ना.
जवळ पकड जरा नळ, पाईप जवळ पकड.
अरे पास आहे ना,
थोडा अर्धा ओपन कर.
भिजू तुला.
मला नको भिजू, मजाच करते रे. अर्धा ओपन करायचं व्हाल, चिखल केलंस.
काय पाणी पास आहे.
ओके
चलो.
चल.
आधी आईकडे असताना मोठे मोठे हंडे उचलायचे, तर हा हंडा मला उचलत नाहीये.
काय
चलो, कमरेवरच नाही घेता येत मला. पहिले कसली हंडा आणि कळशी आणायची मी. आवाज बघ.
तुला गरम गरम चहा देतो.
हा नाही घेणार मी.
नाही घ्यायलाच लागेल.
सुट्टी असली की सकाळचा वेळ आमचा गार्डनमध्ये जातो, झाडांना पाणी शिंपण्यामध्ये.
पाणी घाला पाणी. झाडं लावा,
सकाळ सकाळ आमच्या सकाळ सकाळ पाणी येतो.
झाडे लावा आणि जगवा ना.
ओके, पण एकदम पण चिखल नाही करायचं की नंतर परत मला चालायलाच भेटणार नाही.
आम्ही जगवतो. भेटणार.
बघ, जास्त पाणी शिंपतोयस तू. गवत आहे, कापायला झालाय तो गवत.
आता कापू त्याला आज आपण. मला मदत करा.
तो बघ, एक तिथे पेरू झालाय, एक पेरू आलाय. हा दिसला मला. थोडा मोठा होऊ दे मग त्याला काढू.
ओके.
पेरूचं झाड छोटंसंच आहे, पण खूप सारे पेरू खाले आम्ही. 10-12 खाले असतील ना प्लीज.
हां
कलमच आहे हा. <clears throat> चला, छोटे आहेत हा.
आले का? आणि बारीक बारीक आहे.
चहा बनवते नवऱ्यासाठी. कसा बसलाय माझा.
आणि मी पण घेणार मग काय.
तू तो पाठी लागलायस, मी चहा नाही घेतलाय अजून. आणि एका साईडला गुळ कापते चहासाठी. हे आवाज जरा जास्त बसलाय का?
थोडासा.
थोडासा सकाळ सकाळ जरा जास्तच बसतं. आणि इकडे गुळ कापते मी चहासाठी, डब्यामध्ये भरून ठेवते. मला हा गुळ संपला,
संपला.
आणि दुसरा गुळ कापते. या चहा प्यायला सकाळ सकाळ. माझा आवाज मला वेगळा वाटतंय. तर मंडळी, आजचा ब्लॉग कसा होणार आहे मला माहीत नाही, का माझा आवाज जरा जास्तच बसलेला आहे, तर थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. <clears throat> मला जेवढा जमेल तेवढा आज मी ब्लॉग करेन. तसं पण आज प्रीतची सुट्टी आहे, त्यामुळे तो घरीच आहे, त्यामुळं <clears throat> जेवणाचं वगैरे टेन्शन नाही, आरामात सगळं करेन. आता आईशी बोलवते, जरा जास्तच आवाज बसला आहे. तर पप्पा येतात मला भाकरी घेऊन, नाश्ता वगैरे काय तू करू नको, पप्पा भाकरी घेऊन येतात. तर बसते त्यांची वाट बघते, थोड्या वेळात येतीलच. मग जेवण सावकाश करेन 1-2 वाजता, कारण का आत्ता 11 नाही वाजले अजून. तर मग सगळं निवांत काम करेन. तर आवाज जरा जास्तच बसलाय माझा, मलाच वेगळं वाटते. अरे आम्हाला एकदम सरप्राईज दिलास. मी आता बोलते पप्पा येणार आहेत, तू नव्हती येणार बोलले.
मग काय चला, मी तरी मला पण जाऊ दे बोलू.
हो काय?
बोलता तब्येत बरी नाही तर काय मी.
अरे तब्येत ठीक आहे, फक्त माझा आवाज गेलाय.
आवाज क्लिअर होईल बघ.
आई आल्यावर आवाज क्लिअर होईल माझा.
आई आल्या आवाज क्लिअर होईल ना.
खाऊ घेऊन आलीस?
खाऊ आणलंय तुला. मोसंब फळं खायची, नुसते गोड खायची नाही.
पिशवी, हा पिशवी भरून आणलंय.
हा?
सावकाश. अरे तू रोज नवीन साड्या घालतस असं मला वाटतंय.
माहित काय
<laughs>
रोज नवीन चला फळं खायची आता.
ते पाणी आलं का नाही?
आणि
ओके. तर आईने आणले माझ्यासाठी भाकरी, नाचणीची भाकरी केली होती तिने आज, लाल भाकरी आहे मस्त हातावरची. आणि कोलबीचं कालवण घेऊन आले, त्याच्यामध्ये शेंगा टाकल्यात, कोलबीचं कालवण आहे. तर या, मी नाश्ता करत होते, मी आता नाश्ता बनवणारच होते. मला वाटलं पप्पा येतात काय.
नाही मी चालेल का तो जाऊ दे, आई ना आईने बोलायला नको. आणि चणे खा, चणे पण आणले ते बघ, सर्दीला चणे चांगले असतात.
ओके. आणि आता आई संध्याकाळी जाणार आहे, दुपारी आहे, मग जेवणाची तयारी करायची आहे. तर मी तर काही करतच नाही आहे, आई जेवणाची तयारी करायला लागलेली आहे. आज काही उपास नाही आहे, त्यामुळे आता सुकटीचं कालवण करायला घेतलेलं आहे. ती प्रीची सुट्टी आहे, त्यामुळे तो ॲज युजली कम्प्युटरवरच असतो, त्याला वेळ आवडतो घालवायला कम्प्युटरवर, म्हणजे लॅपटॉपवर काही ना काही करत असतो. प्लस माझे ब्लॉगची एडिटिंगसुद्धा करतो कधी कधी. मी आज आरामात आहे, तर आवाज बसलाय, तर बाकी काय मला झालं नाही, फक्त माझा आवाजच गेला आहे आणि थोडासा नॉर्मल घसा दुखतोय. तर आई आहे, जेवणाची तयारी करते. आई संध्याकाळी जाईल, मग तिला मी बोललो एकदा सगळं करून ठेव संध्याकाळचं, पण जास्त कालवण करून ठेव, म्हणजे मला संध्याकाळी पण जेवण करायला नको. काय आई?
बरोबर
<clears throat> आले आले आईला मी कामाला लावले.
कोलबीचं कालवण पण आहे आपलं.
कोलबीचं कालवण पण आहे, पण आता थोडंसं सुकटीचं कालवण करते. मग कोलबीचं कालवण थोडंसं आहे, पुरणार नाही आम्हा सगळ्यांना, म्हणून सुकटीचं कालवण बनवते. तर आई कापते तोंडली, कारण की सुकटीमध्ये तोंडली टाकणार आहेस है ना आई?
ते छान होतात ना, जवळा टाकला ना तोंडली मस्त होतं.
हां
टॅमॅटो कच्चा
हां, कच्चं टोमॅटो पण आहे.
तोच टाकते, छान होतात. तोंडली पण मस्त लागतात.
घरी जासपर्यंत माझा घसा क्लिअर करून जा, आवाज वापस आला पाहिजे.
अगदी बरोबर होईल संध्याकाळपर्यंत.
ते काय शेठ?
गरम पाणी पी जरा.
शेठच्याच आणि खातोय कोण?
फळं आणलीत आजारी माणसासाठी. आजारी माणूसच खातोय.
मी तर काय खाल्ला पण ना,
जरा फोड फोड
केळा खाल्ला केळा.
केळच खाल्लं, ऑरेंज पण नाही खात.
मोसम ऑरेंज फोड परत जरा.
आज शेठची सुट्टी आहे, शेठ एकदम निवांत आहे. काय रे,
तोंडलीचा मांडव लावणार आहे.
त्या दिवसभर त्या मांडवावरच चाललंय, हे करायचंय मला, ते करायचंय.
आता तोंडली खायची बघ, विकत नको आणायला तुला.
विकत नको आणायला, एक सारखं
हा, हे जी तोंडली आहेत ना, त्याचं झाड लावले आम्ही.
चांगले लागतात ना तोंडली.
हा, मला आवडतात तोंडली.
लग्नाकार्यात वाटाण्यात घालतात.
हा, म्हणून त्याला बोलू झाड लाव आपल्या इथं, आपण वाढवू. त्यांनी लावलंय वेल, आता येईल.
होय, आपल्याकडे कुठलं पण झाड लाव, मस्त होते.
माती चांगली आहे आणि पाणी पण आहे ना.
पाणी भरपूर आहे.
आणि हा 5-5 मिनिटांनी असा फ्रीज चेक करत राहतो, काय आहे फ्रीजमध्ये, काय आहे फ्रीजमध्ये. घरी असला की ह्याचा नेहमीच आहे, दिवसातून 5-6 वेळा हा फ्रीज ओपन करत असेल, काय आहे चेक करायला. तुमचे पण मिस्टर असे चेक करत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
खाऊ मिळतं खाऊ.
सगळं माहिती आहे फ्रीजमध्ये काय ठेवलं, तरी पण चेक करणार, आवड आहे त्याला कुठे काय ठेवले, खाऊ, आईस्क्रीम वगैरे. <coughs> काय रे
खजूर भेटले खजूर.
कापलेले.
कार्टून. गुड इव्हनिंग मंडळी. दुपारची मस्त माझी झोप झाली, थोडा आज जरा आरामच केला. आई पण होती. जेवल्यानंतर जरा सगळेच झोपले होते आणि आज प्रीतची पण सुट्टी होती, त्यामुळे तो सुद्धा झोपला होता एक तास. आणि मग उठलो आणि आता चहा घ्यायची वेळ झाली. आवाज अजून माझा तसाच आहे. आणि पप्पांनी आणले मार्केटमधून मच्छी. मस्त मच्छी आहे, प्रीतच्या आवडीची मच्छी आहे. कालवण केलं आहे, मग थोडंसं मला सुद्धा ठेवणार आहेत आणि थोडं ते घरी घेऊन जाणार आहेत. तुम्हाला दाखवते कालवण. हे जे मच्छी आहे ते प्रीतला आवडते, मस्त आहे. तर आता उठल्या उठल्याच घरामध्ये मस्त असा वास सुटलाय, तर काय आला.
हलवा हलवा.
हलवा की मच्छी है हलवा.
हलव्याची मच्छी.
हलवा काहीतरी आहे. त्याचा उठल्यानंतर लगेच वास आला, मस्त कालवण केलंय आईने. दाखवते आता आई थोड्या वेळात निघेल घरी जायला. दिवस संपला पटकन नाही है ना.
<laughs>
आता परत ती 2 दिवसांनी परत येणार, ह्याची परत नाईट चालू होईल तेव्हा. आणि ही आहे ती मच्छी, सॉरी कालवण हलव्याचं, मस्त मोठीच्या मोठी तुकडी आहे.
हलव्याचा. ही पण आहे मस्त मोठ्या तुकड्या बा.
एक तुकडी खाली की काम.
हे बघ.
ओके, तर हे संध्याकाळला आई बनवून जाते. मला तर हे बनवता येत नाही, तर बनवून जाते. काही ग, आता साडी नेसणार की आई निघाली.
हो, आराम तुला जरा नको.
एक दिवस थोडा आराम, उद्याचाच गॅप, परवा परत हजर मम्मी. <laughs> Bye Bye,
Bye bye. चला, उद्याचे दिवस परवा येऊ आम्ही.
परवा या.
मग चालूच आहे आमची दुटी, चालू इकडून तिकडं, तिकडून इकडं.
<laughs> एक काढ रे फुलं. प्रीत आईला गुलाबाची फुलं देतोय.
ओवीला काहीतरी खायला घ्यायला लागेल ना मग.
आता नको, उद्या.
उद्या किती वाजता?
तुझ्यावर आहे, तिला कधी 6 तारखेनंतर हवंय.
आता नाही जायचा?
फक्त चिकटवायचंय का प्रोजेक्टमध्ये त्या.
मला वाटलं आता. अरे एवढी कुठे काढली?
घेऊन जा चल. केवढी सारी फुलं आहेत बघ. दे रे प्रीत जास्वंदीची फुलं आईसाठी, तुझ्यासाठी खास गुलाबाची फुलं.
कळ्या काढायला दाखव. अरे बापरे, Thank you.
<laughs>
मस्त आहे, छान आहे. चार उमलली बघ.
आणि मंडळी, आई गेलेली आहे घरी, तर आजचा व्लॉग हा आपण इथेच एंड करूया. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या व्लॉगमध्ये. चलो बाय बाय.